हॅलो.
हा बोला मॅडम.
हां, Sharda tai बोलते मी. काय मारलं तुम्हाला?
ते लाथ आणली त्याने.
लात कशामुळं?
ते वावरत नाही ना चारल्या म्हणून.
मग त्यांचं पीक होतं का तिथं?
नाही नाही, पीक बीक नाही, मोकळं वावर होतं कांद्याचं.
हां.
दुसरे शेतकऱ्यांनी मारलं, वावर एकच होतं आणि दुसऱ्याने मारलं.
मग ते दुसऱ्यानं कशामुळं मारलं?
काय माहित नाही मॅडम.
आणि म्हणजे लेडीज होत्या का तुमच्यासोबत?
हा, मम्मीला पण मारले ना.
म्हणजे तुमच्या आईला पण मारलं?
हा, हे गाडीची टूप राहते का?
हां.
त्यांनी मारले मम्मीला.
पण एवढं मारायचं कारणच नाही ना, कारण रिकाम्या याच्यामध्ये शेतामध्ये तुम्ही जर चारत असले, तिथं माल नव्हता, मग ते मारायचं कारणच नाही आहे.
नाही, माल रिकामच आहे.
पण ज्याचं शेत आहे ते त्याला नाही बोलले का तुम्ही?
नाही, ते इथं नाही राहिलं, त्यांना विचारलं होतं, ते चारा म्हणून काय अडचण नाही.
मग याला सांगितलं नाही का तुम्ही की त्यांनी सांगितलं आम्हाला चारा म्हणून?
सांगितलं होतं ना.
मग तरी मारलं?
तरी पण मारलं. हा.
कोण आहे तो, नाव काय आहे त्याचं?
अर्जुन निंबळकर.
निंबळकर. हो का? पोलीस स्टेशन कोणतं आहे तुम्हाला?
वीरगाव.
वीरगाव. जा त्या पोलीस स्टेशनला जा.
हा.
आणि तिथं गेल्याच्या नंतर मला फोन लावा.
बरं.
हो हो, PIचा नंबर पण पाठवा मला.
बरं.
हो, ठीक आहे. फोन करा मला काही अडचण आली की.
बरं.